मित्रांनो, नागपूरमध्ये दंगा होते आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा होते की दंगा झाली कशामुळे. प्रसार माध्यमांनी शोधण्याचा प्रयत्न केला की ही दंगल का घडली असावी, परंतु जरी प्रसारमाध्यमांनी आपले वेगवेगळे तर्क दिले असतील, वेगवेगळ्या माहितीच्या अनुषंगाने बातम्या दिल्या असतील, परंतु मला या ठिकाणी वाटते वाटतं की नागपूरची जी दंगल घडली ती दंगल घडली देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे. आता ती कशी घडली यावर आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. ही दंगल घडण्यामागचं कारण होतं विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांनी केलेलं आंदोलन. हे आंदोलन होतं औरंगजेबची कबर या ठिकाणी खोदून काढायची, नेस्तानाबूत करायची, यासाठी प्रशासनाकडे त्यांनी आंदोलनाच्या माध्यमातून मागणी केली. आणि या दरम्यान मुस्लिम धर्माच्या आस्थेसंदर्भात जी कलमेची चादर असते ती चादर त्या आंदोलनामध्ये जाळली गेली आणि त्यानंतर ही दंगल नागपूरमध्ये घडली. आतापर्यंत ह्या दंगलीमध्ये सेहेचाळीस लोकांना पोलिसांनी अटक केलेलं आहे असं एकंदरीत सांगण्यात येत आहे. परंतु ही दंगल नियोजित होती, ही कोणी घडवून आणली, का घडली, याचं उत्तर देवेंद्र फडणवीस या ठिकाणी देत नाहीयेत. कारण की ही दंगल घडण्यामागचं कारण आहे नितेश राणे, ही दंगल घडण्यामागचं कारण आहेत हैदराबादचे आमदार टी राजा, आणि ही दंगल घडण्यामागचं कारण आहेत विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि भारतीय जनता पार्टीचे संपूर्ण नेते. गेल्या अनेक दिवसापासून नितेश राणे या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये मुस्लिम द्वेषाची भूमिका मांडत असताना औरंगजेबची कबर असेल, होळीचा सण असेल, या मंदिर असेल, मस्जिद असेल, यावरनं प्रक्षोभक भाषण करून तरुणांना या ठिकाणी मुस्लिम द्वेष त्यांच्यामध्ये पसरवण्याचं काम या ठिकाणी नितेश राणे करत आहेत. टी राजा सिंग हैदराबादमधून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये येऊन औरंगजेबची कबर खोदण्याची भाषा या ठिकाणी भाषणामध्ये करत आहेत. आणि हे सर्व असताना गृहमंत्री असलेले आमचे देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री या महाराष्ट्र राज्याचे असलेले देवेंद्र फडणवीस यावर अवाक्षरही काय काढत नाहीत. जणू नितेश राणे आणि टी राजा यांच्या मागे देवेंद्र फडणवीसच आहेत का? आणि या संपूर्ण घटना जी नागपूरमध्ये घडली याचं मूळ हे देवेंद्र फडणवीस आहे का? असे अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतात साथियो. पण मला या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांना सांगायचं आहे, देवेंद्र फडणवीस, तुम्हाला जर खऱ्या अर्थाने महाराष्ट्र शांत या ठिकाणी करायचं असेल ना, तर तुम्हाला या ठिकाणी कारवाई करावी लागेल नितेश राणेवरती. जर तुम्हाला खऱ्या अर्थाने महाराष्ट्र शांत करायचं असेल तर तुम्हाला कारवाई करावी लागेल टी राजावरती, तुम्हाला कारवाई करावी लागेल बजरंग दलांवरती, तुला तुम्हाला कारवाई करावी लागेल विश्व हिंदू परिषद यांच्यावरती. कारण की वारंवार ही लोक या ठिकाणी समाजामध्ये द्वेष पसरवण्याचं काम करतात आणि आपण गप्प मुख घेऊन गप्प राहता, जणू ह्या मागे सर्व आपणच त्यांचे सूत्रधार आहात की काय. आणि खऱ्या अर्थाने सूत्रधार नितेश राणेंना पाठ पाठीशी घालण्याचं काम देवेंद्र फडणवीस खऱ्या अर्थाने करतायत. अनेक दिवसांपासून नितेश राणे अशी भाषणं करत आहेत, परंतु एकदाही देवेंद्र फडणवीसांनी त्यांना त्या ठिकाणी थांबवण्याचा प्रयत्न केला नाही, त्यांच्यावरती कारवाई केली नाही, त्यांना समज सुद्धा दिला नाही.
त्यांना सोडलंय की काय? मुस्लिमांच्या विरोधामध्ये बोलायचं, महाराष्ट्र अशांत करायचा, जाणीवपूर्वक हे सर्व केलं सुरू आहे. आणि ह्याला आपण इतरांना दोष देण्यापेक्षा ह्याला दोष देण्याचं मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीस हे खऱ्या अर्थाने दोषी आहेत. नागपूरमध्ये जी घटना घडली याला दोषी खऱ्या अर्थाने या राज्याचे मुख्यमंत्री, या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीसच आहेत. आणि देवेंद्र फडणवीस यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे. तुम्ही ज्या पद्धतीने सरकारमध्ये आहात, सरकारची भूमिका तुमची असली पाहिजे की महाराष्ट्र शांत राहिला पाहिजे, महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकाला या ठिकाणी सुरक्षा प्रदान झाली पाहिजे. परंतु तसं न होता तुम्ही या ठिकाणी जातीचा, धर्माचा द्वेष या ठिकाणी पसरवताय आणि अशांतता करताय महाराष्ट्र. हे काय बरोबर नाही. महाराष्ट्राची जनता तुम्हाला बघते, ही सुज्ञ जनता भविष्यामध्ये जर हे असंच सुरू राहिलं तर तुम्हाला सत्तेपासून बाहेर खेचल्याशिवाय महाराष्ट्र जनता राहणार नाही, एवढं मात्र आहे. Jay Bharat, जय संविधान.